लावाना का कलाकारसले? तुमना आवाज इन तर बोलावसू भो. असं?
तयारीमा आहेत त्या, तयारीमा.
नाही येत का दीपक भाऊ? ई राहणार, ई राहणार. तोवर मी तुमले काही शुभेच्छा देस मंडळी. सुरुवातले मी परिचय दिना, मन नाव विलास कुमार शिरसाटे. मी तसा अंमळनेर जोडे मन गाव आहे गांधली पिळोदा, सध्या हल्ली मुक्काम कल्याणले. हिंदी मराठी सोबत आपली अहिराणी भाषामा निवेदन आणि थोडंसं कॉमेडी मिमिक्री करत राहस. जितला बी या कार्यक्रम होतस आपला खानदेश किंग ग्रुपना असू द्या, नाही तर आपला सचिन दादा कुमावत यासना असू द्या, दीपक भाऊना असू द्या, जितला बी या खानदेशमा कार्यक्रम होतस, तटे आपला खानदेशकरसना मनोरंजननी मी जबाबदारी लेस आणि आज बी आई गलंगी गावमा मी जबाबदारी लेल शे. तर आपला कलाकारसना आगमन होई राहणं, तोपर्यंत दुसरा कलाकारसना आवाज मी तुमले ऐकाडासाठी. मंडळी, हाई गलंगी गावमाच म्हणा नी आपलं जे युट्यूबवर म्हणा, इंस्टाग्रामवर म्हणा, सन्माननीय मान्य मोदी साहेबसनं भाषण थोडंसं लोकसले आवडेल, ते तुमना समोर आज सादर करणं मी आणि अपेक्षा करस की तुमले आवडेल. तर आपला भारतना सर्वात लोकप्रिय पंतप्रधान श्रीमान नरेंद्र मोदी साहेब यासले आपली खानदेशी भाषा भलती आवडस. ते अहिराणीमा बोलतील तुमनाशी, तुमले आवडणं तर तुमना टाळ्या अपेक्षित आहेस मले. नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश. बोला घरे घर संदेश. सोनाना खानदेश बोला ना. घरे घर संदेश.
जय खानदेश.
मित्रासवान, आज या गलंगी नगरीमा आपला दीपक भाऊ देवराजनी जो कार्यक्रम ठेल शे भो, आणि त्या कार्यक्रमा तुम्ही बठा येल शेतास, भलता भारी वाटी रायना, भलती मजा ई रायनी भो. आपली भाषा, आपला लोके आणि आपली संस्कृती. मित्रासवान, आपला जेवणनी जी चव शे भो, ती जगमा भलती भारी शे. जेवाले बठास ते बोट्या चाटी चाटी खातास भो. आणि काय सांगू आपल्या जेवणनी चव, सगळ्यात फेमस पुरणपोळीना मांडा, वरणबट्टी, वांगानी भाजी, शेवनी भाजी, डबोकड्या, पाटोड्या, कुल्लाया, शेवाया आणि सगळ्यासनी आवडती खिचडी. भलती मजा येस भो.
यानंतर उनात सर्वात फेमस केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब. अच्छा है, बहुत अच्छा है. आज हमारे कलंगी गांव में हमारे मित्र दीपक जी देवराज ने जो कार्यक्रम रखा है, जो कार्यक्रम ठेल शे, त्या कार्यक्रममा भलती मजा ई रायनी. माले तसं जास्त काही खानदेशी बोलता येत नाही, पण मी तोडकं मोडकं खानदेशी बोलसू. मी फिरी येल शे इंग्लंड, अमेरिका आणि बठ्ठा देश, पण माले आवडस फक्त आपला खानदेश. मी खासू खानदेशनी ठेचा भाकर, मी खासू खानदेशनी ठेचा भाकर आणि खाईसन दिसू ढेकर. धन्यवाद, धन्यवाद. यानंतर उनात बॉलिवूडना सर्वात फेमस कॉमेडियन, जेसना मी चेला शे, जॉनी लिव्हर साहेब.
नमस्कार मित्रसवन, भाऊसवन, बहिणीसवन, भलती मजा ई रायनी भो, भलत भारी वाटी रायन. आणि माले खानदेशी लोकच काय, खानदेशी भाषा बी भलती आवडस भो. इतली गोड भाषा शे आणि इतला गोड लोके शेतस, असं वाटस एक एक भाऊ बहिणीसले गया भेटीसन भलत रडी लेव भो. जय खानदेश.
धन्यवाद. यानंतर येल येतस आपला खानदेशमा नाना पाटेकर साहेब, त्या अहिराणीमा कसा बोलतील?
नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश. बटासले भेटीसन भो मन असं भरी येल शे, छाती अशी चवडी वई जायल शे, गैर भारी वाटी रायना. आपला खानदेशी माणूस जगना कानाकोपरामा कोठे बी जाऊ द्या भो, पण खानदेशना नारा लावा शिवाय रावत नाही. भलतं भारी वाटी रायना. बोला जय खानदेश.
जय खानदेश.
यानंतर उनात अजय देवगण साहेब, त्या कसा बोलतील? उडी रे उडी, उडी कानबाई उडी, मित्रसवन, मी आपला जळगाव खानदेशमा, आपला कलंगी गावमा येल शे, भलतं भारी वाटी रायना. जर का तुम्ही टाया वाजशात तर अजून माले भारी वाटेल. धन्यवाद.
क्या बात है.
यानंतर उनात अनिल कपूर साहेब. राम राम मंडळी, जय खानदेश. नाशिक हो, बंबई हो या कलंगी, आटली पब्लिक तर एकदम खतरनाक रास, बोले तो एकदम झकास. <laughs> Thank you, thank you. यानंतर मंडळी एक आवाज तुम्हाला समोर सादर करसू. आज कालदी आटे रवी किरण महाराज ईसन ग्यात, बरोबर ना? कोण कोण होतं कीर्तनमा? बठा होतात. पण रवी किरण महाराज व्यतिरिक्त आणखी एक महाराज ज्या भलता फेमस येतस. कोणता? कोणता?
इंदुरीकर महाराज.
हा, मला तो माईक द्या जरा, येनामा कमी आवाज येई राहिला. हा, तर इंदुरीकर महाराज, तमाशा पुढे बसणारा समाज कीर्तनले बसाले लागना, तो म्हणजे आपला हरिभक्त पारायणकार इंदुरीकर महाराज साहेब. येसना आवाज महाराष्ट्रमा क्वचितच दोन चार कलाकार काढता होतील, त्यांना मसला मी एक शे आणि प्रयत्न करस की तो आवाज तुमले आवडेल. तर निवृत्ती इंदुरीकर महाराज.
अरे भांगरी भुंगरी प्रेम करू नका. प्रेम करतात त्याला क्वालिटी पाहिजे, दर्जा पाहिजे. उठला शेंबड्या प्रेम करतोय. मुलगी ग्रॅज्युएट आहे, मुलगा गवंड्याकडे कामाला आहे. फूल है गुलाब का, अरे आग लाव त्या फुलाला. सोनू, तुया मायावर भरोसा नाही काय? तुझा बाप बांधत नाही तर तिथं काय अशी? बाई वाड्यावर या, भाड्या भाड्याच्या घरात राहतो, बाईला बोलतो वाड्यावर या, तुला फिरवीन माझ्या गाडीवर. अरे भाड्या, पेट्रोल आहे का तुझ्या गाडीत? 20चं पेट्रोल टाकीतो, बटन दाबलं की गाडी कॅंग करते. मुलगी पाहायला जातो मुलगा, 20 रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा. आणि मुलगी पाहायला गेल्यावर पोह्याचा कार्यक्रम. आजकाल कांदे महाग झाले, त्यामुळे पोह्यामध्ये कांदे दिसतच नाही महाराज. कांदे पोहे नाही ते वांदे पोहे झाले. मुलगी पाहायला गेल्यावर मुलीची आई मुलाला बघते आणि म्हणते, बाई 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 बाई, हा तर मलेही पाहायला आलता म्हणे. एवढं वय मुलाचं झालेलं असतं. आधी बालविवाह व्हायचे, आता टालविवाह होतात. डोक्यावर एकही केस नाही त्याचा. ज्यांनी ज्यांनी लव्ह मॅरेज केलं, दरवाजे लावून भांडे घासीत्यात रे, दरवाजे लावून भांडे घासीत्यात. पूर्वीच्या बायांच्या हाताला चव होती. एक चिमटी मसाला टाकला की भाजी अशी चविष्ट लागायची. आता डब्याचे डबे मसाला आणि चव नाही कशाला. ज्यांनी ज्यांनी गोऱ्या बायका केल्या, काहींच्या बायका निघून गेल्या. महाराजांचं कीर्तन ऐकून एकानं काळी बायको केली राव, चक्क ऐका. महाराजांचं कीर्तन ऐकून एकानं काळी बायको केली, काही दिवसांनी ती पळाली. तो महाराजांकडे पळत आला, महाराज, मी तुमचं कीर्तन ऐकून काळी बायको केली म्हणे, ती पळाली. त्यावर महाराज म्हटले, मी आता रंगाची गॅरंटी देऊ का बायकोची? तुझं तू बघ बाबा, 15 दिवस झाले इथं माझीच सापडत नाहीये.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अपेक्षा आहे की तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर दोन चार टाळ्या तुम्ही वाजवू शकतास. धन्यवाद, धन्यवाद. आणि असाच धमाकेदार व्हिडिओ मना यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर बी राहतस. विलास कुमार शिरसाट नाव ते तुम्ही सर्च करू शकतास.